नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण RTI act म्हणजेच माहितीचा अधिकार कायदा 2005 हा प्रश्न उत्तरांच्या स्वरूपात पाहणार आहोत. हे जे सर्व प्रश्न आहेत ते पाठीमागे झालेल्या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, त्यामुळे हे PYQ परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहेत. हे प्रश्न पाहत असतानाच आपण TCS याच्यावरती अजून कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारू शकते ते देखील डिस्कस करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, माहितीच्या अधिकाराचा कायदा सर्वप्रथम कोणत्या देशात अस्तित्वात आला? तर अशा प्रकारचा बेसिक प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो की हा जो माहितीचा अधिकार आहे याची सुरुवात कोठून झाली, हा कायदा कोणत्या देशात पहिल्यांदा लागू झाला? तर याची सुरुवात किंवा हा कायदा सर्वप्रथम लागू झाला स्वीडन या देशामध्ये. त्यामुळे याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हे. या देशामध्ये हा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर तो 1766 साली लागू झालेला. त्यामुळे हे साल देखील तुमच्या लक्षात असलं पाहिजे. परीक्षेमध्ये तुम्हाला TCSने जर हा प्रश्न विचारला तर शक्यतो ते देशावरतीच प्रश्न विचारतील, साल शक्यतो विचारणार नाहीत. त्यामुळे ॲटलिस्ट स्वीडन हे तर लक्षात असलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 2, जर माहितीच्या अधिकाराचा इतिहास लक्षात घेतला तर असे आढळते की सदर मोहीम ही टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली राजस्थान येथे सुरू करण्यात आली होती. एक गोष्ट इथं लक्षात घेतली पाहिजे की माहितीच्या अधिकाराचा जो कायदा आहे त्याला भारतामध्ये खूप मोठी पार्श्वभूमी आहे की त्याच्यासाठी एक चळवळ चालू झालेली आणि ती कोठे चालू झालेली, तर याची सुरुवात झालेली राजस्थान या राज्यातून. त्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये जर असा प्रश्न विचारला तर त्याचे उत्तर राजस्थान असेल. त्यानंतर ही मोहीम कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली राजस्थानमध्ये, तर त्यांचे नाव आहे अरुणा रॉय हे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचे उत्तर असेल. अरुणा रॉय यांच्या नेतृत्वाखाली माहितीच्या अधिकारासाठी राजस्थान येथे चळवळ चालू झालेली. आता ही जी चळवळ आहे ही कोणत्या संघटनेच्या माध्यमातून अरुणा रॉय चालवत होत्या, तर त्या संघटनेचे नाव देखील तुम्हाला परीक्षेमध्ये TCS विचारू शकते. तर ती संघटना होती मजदूर किसान शक्ती संघटना. तर ही जी संघटना आहे मजदूर किसान शक्ती संघटना अरुणा रॉय यांची, याच्या नेतृत्वाखाली माहितीच्या अधिकाराची चळवळ राजस्थानमध्ये सुरू होती. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा. खूप साऱ्या जणांच्या मला रिक्वेस्ट आल्या की ज्या पद्धतीने तुम्ही महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट या कायद्यासाठी PDF course आणलेला, त्याचप्रमाणे RTI आणि RTSसाठी देखील लॉन्च करा म्हणून. तर खास त्यांच्यासाठी आपण महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 आणि माहितीचा अधिकार कायदा 2005 याचा PDF course available केलेला आहे. या PDFमध्ये आपण अतिशय शॉर्ट आणि सोप्या भाषेमध्ये मांडणी केलेली आहे, तुम्हाला समजेल अशी. तुम्ही इथे पाहू शकताय ही अशा पद्धतीची PDF असेल. प्रत्येक कलम इथे दिलेले असेल आणि त्या कलमाशी रिलेटेड जे काही महत्त्वाचे पॉईंट ते हायलाईट केलेले आहेत आणि त्याच्या खाली तुम्हाला समजेल अशा भाषेत माहिती दिलेली आहे, जेणेकरून ती माहिती तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. आणि ही जी PDF आहेत या दोन्ही PDF मिळून फक्त 14 पानांचे आहेत. RTI कायदा हा जवळपास 9 ते 10 पेजेसमध्ये बसवलेला आहे आपण, तर लोकसेवा हक्क कायदा हा फक्त 4 पानांमध्ये आपण बसवलेला आहे. त्यामुळे या दोन्ही कायद्यांची तुम्हाला जास्तीत जास्त वेळा रिव्हिजन करता येईल आणि त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये 100% होऊन जाईल. आणि या दोन्ही PDFची मिळून फक्त 49 रुपये एवढीच फी आपण ठेवलेली आहे. ज्यांनी आपला महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट हा आधीचा कोर्स परचेस केलेला आहे त्यांच्यासाठी खास OLD20 हे डिस्काउंट कुपन असेल, यावर तुम्हाला 20 रुपये डिस्काउंट मिळेल. म्हणजे ज्यांनी आधीची बॅच केलेली आहे त्यांना हा कोर्स फक्त 30 रुपयाला पडेल. त्यामुळे त्यांनी देखील हा अवश्य घ्या. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन करायचे असेल तर हे दोन्ही कोर्स तुम्हाला उपयोगाचे ठरतील. हा कोर्स कसा जॉईन करायचा, तर प्रयाग एज्युटेक म्हणून ही आपली ॲप आहे, ती तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला मिळून जाईल. त्याचबरोबर याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देखील देतो आणि कमेंट बॉक्समध्ये देखील टाकून ठेवतो. तेथून तुम्ही ही ॲप डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड केल्यानंतर हे दोन्ही कोर्स तुम्हाला तिथे दिसतील, तेथून तुम्ही परचेस करू शकता. कोर्स जॉईन करत असताना काही अडचण आली तर तुम्हाला ते स्क्रीनवर एक नंबर दिसत असेल, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. प्रश्न क्रमांक 3, भारतातील कोणत्या राज्याने सर्वप्रथम यशस्वीरित्या राज्यस्तरावर माहितीच्या अधिकाराचा कायदा करून तो अंमलात आणला? तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण असे कोणते राज्य आहे की ज्याने राज्यस्तरावर सर्वात आधी माहितीच्या अधिकाराचा कायदा अंमलात आणलेला, तर ते राज्य आहे तामिळनाडू हे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तमिळनाडू राज्याने राज्यस्तरावर माहितीच्या अधिकाराचा कायदा करून तो अंमलात आणला होता. मग परीक्षेत तुम्हाला कोणत्या वर्षी हा कायदा केलेला आणि अंमलात आणलेला असा प्रश्न येऊ शकतो, तर ते साल होते 1997. तर इथे मात्र हे साल देखील लक्षात ठेवा, कारण तुम्हाला असा प्रश्न 100% विचारला जाऊ शकतो की कोणत्या साली तमिळनाडू राज्याने सर्वप्रथम कायदा करून तो अंमलात आणला, तर ते साल असेल 1997 हे. प्रश्न क्रमांक 4, mahiticha adhikar adhiniyam 2005 याची अंमलबजावणी केव्हापासून सुरू झाली? तर हा देखील प्रश्न 100% तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाईल की माहितीच्या अधिकाराचा कायदा केव्हापासून लागू झाला, त्याची अंमलबजावणी केव्हापासून चालू झाली, तर ती चालू झालेली 12 ऑक्टोबर 2005 या दिवसापासून. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचे उत्तर आहे. आता परीक्षेत आणखीन एक प्रश्न तुम्हाला 100% विचारला जाईल, तो म्हणजे हा जो अधिनियम आहे हा अधिनियम याला राष्ट्रपतींनी कधी मान्यता दिली? तर राष्ट्रपतींनी याला 15 जून 2005ला मान्यता दिलेली. त्यामुळे ही तारीख देखील पाठ करून ठेवा. राष्ट्रपतींची मान्यता 15 जून 2005ला आणि अंमलबजावणी या कायद्याची 12 ऑक्टोबर 2005ला. प्रश्न क्रमांक 5, mahiticha adhikar adhiniyam 2005मध्ये एकूण किती प्रकरणे आणि किती कलमे आहेत? तर हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपण जो कायदा अभ्यासत आहे त्या कायद्यामध्ये एकूण किती कलमे आहेत, त्याच्यामध्ये एकूण किती प्रकरणे आहेत ते आपल्याला माहीत असलं पाहिजे आणि त्याच्यावरती TCS 100% प्रश्न विचारणार. तर या कायद्यामध्ये एकूण 6 प्रकरणे आहेत आणि 31 कलमे आहेत. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हे. याच्यामध्ये किती अनुसूच्या आहेत असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या कायद्यामध्ये एकूण 2 अनुसूची आहेत. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा. mahiticha adhikar adhiniyam 2005मध्ये 6 प्रकरणे, 31 कलमे आणि 2 अनुसूची आहेत. प्रश्न क्रमांक 6, mahiticha adhikar adhiniyam 2005 प्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचे सक्षम अधिकारी म्हणजे टिंबटिंब हे होत. हा देखील प्रश्न खूप वेगवेगळ्या परीक्षामध्ये विचारलेला आहे. सक्षम अधिकारी म्हणजे काय? तर कोणतीही एखादी संस्था असेल किंवा विभाग असेल तर त्या विभागामध्ये किंवा संस्थेमध्ये काम करणारे सर्वोच्च अधिकारी. मग सुप्रीम कोर्टाच्या बाबतीत किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत तेथील सर्वोच्च अधिकारी कोण असतील? तर ते आहेत भारताचे प्रमुख न्यायमूर्ती म्हणजे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे याचे उत्तर असेल. मग तुम्हाला हायकोर्टाचे सक्षम अधिकारी कोण असा देखील प्रश्न येऊ शकतो, तर ते असतील हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती. त्याचबरोबर तुम्हाला लोकसभेचे सक्षम अधिकारी कोण असा देखील प्रश्न येऊ शकतो, तर ते असतील लोकसभेचे सभापती. विधानसभेचे विचारतील तर ते असतील विधानसभेचे अध्यक्ष. अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न या बाबतीत ते तुम्हाला विचारू शकतात. प्रश्न क्रमांक 7, mahiticha adhikar कायदा 2005 मधील कलम 3 नुसार नागरिकांना टिंबटिंब अधिकार प्राप्त झालेला आहे. तर हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. mahiticha adhikar कायदा 2005 मधील सर्वात महत्त्वाचे कलम कोणते असेल तर ते आहे कलम 3 हे, कारण याच कायद्याने नागरिकांना माहितीचा अधिकार प्राप्त झालेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न येऊ शकतो की या कायद्याखाली नागरिकांना माहितीचा अधिकार प्राप्त झालेला आहे ते कलम कोणते आहे? तर कलम 3 नुसार नागरिकांना माहितीचा अधिकार प्राप्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक 8, mahiticha adhikar अधिनियमाद्वारे कोणतीही माहिती मिळवण्याची इच्छा असलेली व्यक्ती टिंबटिंब विनंती करेल. तर तुम्हाला एखादी माहिती हवी आहे तर ती माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. मग तो अर्ज कोणत्या स्वरूपात करता येईल असा प्रश्न इथे विचारलेला आहे. हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर माहिती मिळवण्याची इच्छा असलेली व्यक्ती तो अर्ज लेखी स्वरूपात करू शकतो किंवा इलेक्ट्रॉनिक साधनाद्वारे देखील करू शकतो. त्यामुळे प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, लेखी स्वरूपात आणि इलेक्ट्रॉनिक साधनाद्वारे अर्ज करता येईल. आता परीक्षेमध्ये तुम्हाला असा देखील प्रश्न येईल की माहिती मिळवण्याची विनंती करणे हे कोणत्या कलमामध्ये आहे? तर यासाठी कलम 6 मध्ये तरतूद केलेली आहे.
कलम 6 कशाशी संबंधित आहे असा देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारू शकतात, तर तो आहे माहिती मिळवण्यासाठी विनंती करणे. त्याचबरोबर परीक्षेमध्ये तुम्हाला असा देखील प्रश्न येऊ शकतो की माहिती मिळवण्याची विनंती करण्यासाठी जो अर्ज केला जातो तो कोणत्या भाषेमध्ये करता येईल, तर तो इंग्रजीमध्ये किंवा हिंदीमध्ये किंवा मग त्या क्षेत्रातील जी राजभाषा आहे त्या भाषेमध्ये, म्हणजे महाराष्ट्रात संबंधित असेल तर मराठीमध्ये, अशा प्रकारे तो अर्ज करता येईल. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. प्रश्न क्रमांक 9, माहितीच्या अधिकाराचा अर्ज दाखल करण्याकरता वयाचा काय निकष आहे? तर अशा प्रकारचा फसवा प्रश्न देखील परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा विचारलेला आहे की माहितीचा अर्ज दाखल करण्यासाठी वयाची अट काय आहे का, किंवा कोणत्या वयाचा व्यक्ती हा अर्ज दाखल करू शकतो. तर या प्रकारचा कोणताही उल्लेख या कायद्यामध्ये केलेला नाही आहे, त्यामुळे वयाचा असा कोणताही निकष नाही आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. अशा प्रकारचा फसवा प्रश्न देखील TCS तुम्हाला विचारू शकते, त्या अनुषंगाने हा प्रश्न येथे महत्त्वाचा ठरतो. प्रश्न क्रमांक 10, mahiticha adhikar adhiniyam 2005 नुसार मागण्यात आलेली माहिती केंद्रीय किंवा राज्य जनमाहिती अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य परिस्थितीमध्ये किती दिवसांच्या आत पुरवली पाहिजे? तर जेव्हा तुम्ही माहिती मागता तेव्हा केंद्रीय किंवा जनमाहिती अधिकाऱ्यांनी ती माहिती तुम्हाला जर सर्वसामान्य परिस्थिती असेल तर अशा परिस्थितीमध्ये किती दिवसात पुरवली पाहिजे, तर ती माहिती 30 दिवसाच्या आत पुरवली पाहिजे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे याचे उत्तर असेल. आता ही जी इन्फॉर्मेशन आहे ती कोणत्या कलमामध्ये आहे, तर कलम 7 मध्ये आपल्याला ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. कलम 7 काय सांगतं, तर विनंतीचा अर्ज निकालात काढणे याविषयीचे भाष्य कलम 7 करतं आणि कलम 7 मध्ये सांगितलेलं आहे जर सर्वसामान्य परिस्थिती असेल तर 30 दिवसांच्या आत तुम्हाला माहिती पुरवली गेली पाहिजे. अजून एक प्रश्न तुम्हाला 100% विचारला जाऊ शकतो, जर एखादी मागितलेली माहिती ही जर व्यक्तीच्या जीविताशी किंवा त्याच्या स्वातंत्र्याशी संबंधित असेल तर अशी माहिती किती दिवसाच्या आत दिली पाहिजे? तर एखाद्या व्यक्तीच्या जीविताशी किंवा स्वातंत्र्याशी संबंधित असलेली माहिती ही 48 तासाच्या आत दिली गेली पाहिजे. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, याच्यावरती खूप वेळा प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11, माहितीचा अधिकार कायद्याअंतर्गत दारिद्र्य रेषेखाली असलेल्या व्यक्तीकडून शासनाकडून माहिती मागण्यासाठी किती फी आकारण्यात येते?
जेव्हा एखादी व्यक्ती शासनाकडून माहिती मागवण्यासाठी अर्ज करते तेव्हा ठराविक रक्कम त्या अर्जासोबत तुम्हाला पे करावी लागते. मात्र जर एखादी व्यक्ती ही दारिद्र्य रेषेखाली असेल तर त्या व्यक्तीकडून अर्ज दाखल करण्यासाठी फी आकारली जात नाही. त्यामुळे दारिद्र्य रेषेखाली जर व्यक्ती असेल तर फी आकारण्यात येत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपले उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12, mahiticha adhikar adhiniyam 2005 नुसार काही माहिती प्रकट करता येत नाही हा अपवाद कोणत्या कलमांतर्गत दिलेला आहे? तर हे देखील कलम परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. या कायद्याअंतर्गत माहिती प्रकट करण्याविषयी जे काही अपवाद आहेत ते अपवाद कलम 8 मध्ये दिलेले आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर परीक्षेमध्ये तुम्हाला या अपवादावरती देखील प्रश्न येऊ शकतो. कसा? जर एखाद्या व्यक्तीने मागितलेली माहिती ही जर एखाद्या व्यक्तीच्या जीविताशी किंवा स्वातंत्र्याशी संबंधित असेल तर अशी माहिती देण्यासाठी काही अपवाद आहेत. जर मागितलेली माहिती ही देशाच्या सार्वभौमाशी संबंधित असेल किंवा देशाशी इतर देशांशी असलेल्या संबंधावर परिणाम करणारे असेल तर अशी माहिती देखील नाकारण्याचा अधिकार आहे. तर अशा प्रकारे काही अपवाद दिलेले आहेत. त्यासाठी तुम्ही कलम 8 ही व्यवस्थित वाचून घ्या. त्याच्यामध्ये जे काही अपवाद दिलेले आहेत त्याची चांगल्या प्रकारे तयार करा, कारण त्याच्यावरती 100% तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी mahiticha adhikar adhiniyam 2005च्या कोणत्या कलमानुसार जी न्यायालयाने किंवा न्यायाधिकरणाने प्रकाशित करण्यापासून रोखली आहे किंवा जी माहिती उघड केल्यास न्यायालयाचा अवमान होईल अशी माहिती उघड करण्यापासून सूट देण्यात आलेली आहे? तर आपण मगाशीच पाहिलं कलम 8, तर त्या संबंधीच हा प्रश्न विचारलेला आहे. थोडासा अवघड कॅटेगरीमध्ये हा प्रश्न आहे. जर त्यांना अजून डीपमध्ये जायचं असेल तर ते अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारू शकतील की न्यायालयाशी संबंधित किंवा न्यायालयाचा अवमान करणारी जी काही माहिती आहे किंवा न्यायालयाने जर सांगितलेले आहे की ही माहिती तुम्ही देऊ नका, तर अशी माहिती प्रकट न करण्याविषयी तरतूद कोणत्या कलमात आहे? तर ती आहे कलम 8(1)(b) मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हे. तर हा थोडासा डिफिकल्टी लेवल जास्त असलेला प्रश्न आहे. शक्यतो अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारले जाण्याची शक्यता खूप कमी आहे. पण हा जो प्रश्न आहे तो बऱ्याच परीक्षामध्ये मल्टिपल टाइम्स विचारलेला आहे, त्यामुळे हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि जर चुकून तुम्हाला विचारला तर माहीत असला पाहिजे, म्हणून हा इथे मी कव्हर करत आहे. प्रश्न क्रमांक 14, mahiticha adhikar adhiniyam 2005 नुसार खालीलपैकी कोणते कलम हे पृथक्करणीयता याच्याशी संबंधित आहे? तर पृथक्करणीयता म्हणजे काय? समजा एक व्यक्ती आहे आणि त्याने माहिती मागवण्यासाठी अर्ज केलेला आहे, पण त्या माहितीमधील काही भाग हा कॉन्फिडेन्शियल आहे, म्हणजे असा भाग जो कोणालाही तुम्ही देऊ शकत नाही अशा कॅटेगरीमध्ये येतोय. समजा तो एखाद्या व्यक्तीच्या जीविताशी संबंधित आहे किंवा न्यायालयाने तो प्रकाशित करण्यासाठी मनाई केलेली आहे. जर अशी माहिती त्या माहितीचा भाग असेल तर काय करता येईल, तर ती तेवढीच माहिती जी कॉन्फिडेन्शियल आहे ती द्यायची नाही आणि इतर जी माहिती आहे ते तुम्ही देऊ शकता. जर ही जी कन्सेप्ट आहे तर त्याला पृथकरणीयता म्हणतात आणि हे कोणत्या कलमात दिलेलं आहे, तर हे आहे कलम 10मध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, mahiticha adhikar adhiniyam 2005चे खालीलपैकी कोणते कलम केंद्रीय माहिती आयोगाच्या स्थापनेशी संबंधित आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हा तुम्हाला 100% विचारला जाईल की केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार होते, तर ती कलम 12 नुसार होते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे याचे योग्य उत्तर आहे. त्याचबरोबर तुम्हाला केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना ही कोणत्या प्रकरणात आहे असा देखील प्रश्न येऊ शकतो. तर प्रकरण 3 मध्ये केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना आहे. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर केंद्रीय माहिती आयोगामध्ये रचना कशा प्रकारची असते, तर एक मुख्य माहिती आयुक्त असतात आणि त्यांच्याबरोबर 10पेक्षा जास्त नाही, म्हणजे जास्तीत जास्त 10 इतर आयुक्त असतात. तर 1 + 10 ही रचना देखील लक्षात ठेवा, याच्यावरती देखील तुम्हाला 100% प्रश्न विचारला जाईल. प्रश्न क्रमांक 16, mahiticha adhikar adhiniyam 2005 नुसार मुख्य माहिती आयुक्तांना किंवा इतर माहिती आयुक्तांना कोणाच्या चौकशी अहवालातील कारणामुळे राष्ट्रपती पदावरून दूर करू शकतात? तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आयुक्तांची नियुक्ती, त्यांची रचना, त्याच्या पात्रता आणि त्यांना पदावर दूर करण्याची पद्धत या सर्व गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे, कारण या सर्व गोष्टी परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या आहेत. याच्यातील प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला दिसेल. त्यामुळे कलम 12 पासून राष्ट्रीय माहिती आयोग आणि तिथून पुढे 15 पासून राज्य माहिती आयोग हे 5-6 कलमे पूर्ण व्यवस्थित पाठ असणं आवश्यक आहे. तर सर्वात पहिली गोष्ट, मुख्य माहिती आयुक्तांना पदावरून कोण दूर करतं, तर राष्ट्रपती करतात. त्यामुळे याच्यावरती तुम्हाला प्रश्न येईल. त्याचबरोबर त्यांना पदावरून दूर करण्यासाठी चौकशी कोण करू शकेल, तर आता केंद्र स्तरावरील ही गोष्ट असल्यामुळे त्याच्या बाबतीत चौकशी करण्याचा अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाला असतो. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हे. त्याचबरोबर परीक्षेमध्ये तुम्हाला मुख्य माहिती आयुक्त आणि इतर माहिती आयुक्त यांना पदावरून दूर करण्याविषयीची तरतूद कोणत्या कलमात आहे असा देखील प्रश्न विचारला जाईल. तर याची तरतूद mahiticha adhikar adhiniyam 2005 मधील कलम 14 मध्ये आहे. त्यामुळे कलम 14 माहिती आयुक्तांना पदावर दूर करणे हे खूप महत्त्वाचे आहे, लक्षात घ्या.
प्रश्न क्रमांक 17, mahiticha adhikar adhiniyam 2005 नुसार राज्य माहिती आयुक्तांची नियुक्ती टिंबटिंब हे करतात. तर आपल्याला माहीत आहे राज्य माहिती आयुक्तांची नियुक्ती कोण करेल, तर त्यांची नियुक्ती हे राज्याचे राज्यपाल करतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे याचे उत्तर आहे. त्याचबरोबर राज्याचे जे माहिती आयुक्त आहेत, मुख्य माहिती आयुक्त, त्यांना शपथ कोण देतात असा देखील प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाईल. तर राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तांना शपथ हे राज्याचे राज्यपाल देतात. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, याच्यावरती देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाईल. त्याचबरोबर राज्य माहिती आयोग याची तरतूद mahiticha adhikar adhiniyam 2005 मधील कोणत्या प्रकरणामध्ये आहे असा देखील प्रश्न येऊ शकतो. तर हे आहे प्रकरण 4 मध्ये. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकेल. आणखीन एक गोष्ट राहिली, प्रकरण 4 आणि कलम कितवी आहे, तर कलम 15. कलम 15 मध्ये राज्य माहिती आयोगाची स्थापना करण्यासंबंधी तरतूद दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 18, mahiticha adhikar कायद्यातील खालीलपैकी कोणते कलम माहिती आयोगाचे अधिकार आणि कार्ये यांच्याशी संबंधित आहे? हा देखील प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. राज्य माहिती आयोग असेल किंवा केंद्रीय माहिती आयोग असेल यांच्याशी संबंधित असलेली कर्तव्ये किंवा त्यांचे अधिकार किंवा त्यांची कार्ये याच्याशी संबंधित कलम कोणते आहे, तर ते आहे कलम 18 आहे. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे खूप महत्त्वाचे आहे आणि याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 19, माहिती अधिकाराच्या कायद्याअंतर्गत तक्रारी संबंधात चौकशी करताना केंद्रीय माहिती आयोगास टिंबटिंबसारखे अधिकार असतात. तर माहितीच्या अधिकार कायद्याअंतर्गत ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत त्यांची चौकशी करत असताना केंद्रीय माहिती आयोगास जे अधिकार असतात ते दिवाणी न्यायालयाचे असतात. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आहे. हा देखील प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, हा देखील तुम्हाला 100% विचारला जाईल. प्रश्न क्रमांक 20, mahiticha adhikar adhiniyam 2005 नुसार पहिले अपील हे कोणाकडे व किती दिवसाच्या आत करावे लागेल? तर जे पहिले अपील असते ते अपीलीय प्राधिकारी जे आहेत अधिकारी त्यांच्याकडे 30 दिवसाच्या आत करावे लागते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे आपले योग्य उत्तर आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला दुसरे अपील कोणाकडे केले जाते असा देखील प्रश्न विचारला जाईल. तर ते राज्य किंवा केंद्रीय माहिती आयोग जे आहेत अधिकारी आयुक्त त्यांच्याकडे केले जाते 90 दिवसाच्या आत.
तर या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, पहिली आणि दुसरी अपील, याच्यावरतीच तुम्हाला प्रश्न विचारले जातील. प्रश्न क्रमांक 21, जनमाहिती अधिकाऱ्याने कोणत्याही वाजवी कारणाशिवाय अर्ज स्वीकारण्यास नकार दिला किंवा वेळेत माहिती सादर केली नाही किंवा विनंती दृष्ट हेतूने नाकारली किंवा जाणून बुजून चुकीची किंवा अपूर्ण किंवा दिशाभूल करणारी माहिती दिल्यास त्यास काय शास्ती करण्यात येईल? तर जे जनमाहिती अधिकारी आहेत, जे आपल्या माहितीचे प्रदान करतात किंवा ज्यांच्याकडे अधिकार आहे माहिती देण्याचा, त्यांनी समजा आपण केलेला अर्जच नाकारला किंवा आपल्याला वेळेमध्ये माहिती सादर केली नाही किंवा काही विशिष्ट हेतूने त्यांनी आपण केलेली विनंती नाकारली किंवा चुकीची माहिती दिली किंवा अपूर्ण माहिती दिली किंवा आपली दिशाभूल केली, तर त्यांना दंड सांगितलेला आहे या कायद्यामध्ये. आणि तो किती आहे? तर तो आहे प्रत्येक दिवसाला 250 रुपये एवढा. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आहे. मात्र हा जो दंड आहे याची एकूण रक्कम ही 25,000 रुपयापेक्षा जास्त असणार नाही. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, प्रत्येक दिवसाला 250 रुपये दंड असेल, मात्र हा जो दंड आहे याची एकूण रक्कम ही 25,000 रुपयापेक्षा जास्त असणार नाही. त्याचबरोबर ही जी शास्ती आहे ती कोणत्या कलमामध्ये सांगितलेली आहे असा देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर त्यासाठी कलम 20 मध्ये तरतूद केलेली आहे. प्रश्न क्रमांक 22, mahiticha adhikar adhiniyam 2025 मधील कोणत्या कलमानुसार न्यायालयाच्या अधिकारतेस आडकाठी करण्यात आलेली आहे? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. तर mahiticha adhikar adhiniyam 2005 मधील कलम 23 नुसार न्यायालयांच्या अधिकारतेस आडकाठी करण्यात आलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, mahiticha adhikar adhiniyam 2005 मधील कलम 31 नुसार कोणत्या कायद्याचे निरसन केले गेलेले आहे? तर कलम 31 हे देखील परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे, कारण कलम 31 मध्ये याच्या पूर्वी असलेला कायदा म्हणजेच माहितीचे स्वातंत्र्य अधिनियम 2002 हा जो कायदा आहे त्याचे निरसन केलेले आहे. त्यामुळे याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हे. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणत्या संस्थेने किंवा संस्थांनी माहिती अधिकार अधिनियम 2005 नुसार माहिती देणे बंधनकारक नाही? तर हा देखील प्रश्न परीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. TCS अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला 100% पेपरमध्ये विचारेल. तर आपला जो माहितीचा अधिकार आहे त्या कायद्यामध्ये काही संस्थांची यादी दिलेली आहे अनुसूची 2 मध्ये.
की त्या संस्थांना माहिती देणे बंधनकारक नाही आहे. त्यामुळे ह्या ज्या सर्व संस्था आहेत अनुसूचित 2मध्ये जवळपास 25 संस्था, त्या तुम्ही वाचून घ्या, कारण अशा प्रकारचा प्रश्न त्याच्यावरती देखील तुम्हाला विचारला जाईल आणि कोणतीही संस्था तुम्हाला पर्यायामध्ये दिली जाऊ शकते. त्यामुळे त्या सर्व तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तर सीमा सुरक्षा दल, गुप्तवार्ता केंद्र, एव्हिएशन रिसर्च सेंटर या तिन्ही संस्थांना माहिती देणं बंधनकारक नाही आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व हे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25, भारताचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर काही वेळा TCS अशा प्रकारे फॅक्च्युअल प्रश्न जो या कायद्याच्या बाहेरचा आहे मात्र कायद्याशी संबंधित आहे अशा प्रकारे विचारू शकतो. त्यामुळे त्या दृष्टीने हे ते प्रश्न आपण कव्हर करत आहोत. तर भारताचे मुख्य माहिती आयुक्त सध्या कोण आहेत? तर ते आहेत हिरालाल समारिया आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हे. त्याचबरोबर तुम्हाला असा देखील प्रश्न विचारला जाईल की महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त आहेत राहुल पांडे हे सध्याचे. त्यानंतर असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारताचे पहिले मुख्य माहिती आयुक्त कोण होते? तर भारताचे पहिले मुख्य माहिती आयुक्त होते वजाहत हबीबुल्ला हे. त्याचबरोबर परीक्षेमध्ये महाराष्ट्राचे पहिले मुख्य माहिती आयुक्त कोण होते असा देखील प्रश्न येऊ शकतो, तर ते होते सुरेश जोशी हे. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून ही जी 4 नावे आहेत ती खूप महत्त्वाची आहेत. याच्यावरती तुम्हाला फॅक्ट बेस्ड प्रश्न अशा प्रकारे विचारले जाऊ शकतात. त्यामुळे लक्षात घ्या, सध्याचे भारताचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर ते आहेत हिरालाल समारिया. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर ते आहेत राहुल पांडे. भारताचे पहिले मुख्य माहिती आयुक्त कोण होते? तर ते होते वजाहत हबीबुल्ला. महाराष्ट्राचे पहिले मुख्य माहिती आयुक्त कोण होते? तर ते होते सुरेश जोशी हे. तर अशा प्रकारे आपण जवळपास 25 प्रश्न बघितलेले आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे सर्व 25 प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड आपण जी माहिती डिस्कस केली त्याच्यातूनच तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आलेले दिसून येतील. तर परीक्षेसाठी लोकसेवा हक्क अधिनियम, mahiticha adhikar कायदा 2005 आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट हे तिन्ही कायदे खूप महत्त्वाचे आहेत आणि या तिन्ही कायद्यांसाठी आपले PDF course available आहेत. या आपल्या PDF कोर्समध्ये अतिशय सोप्या भाषेत आपण मांडणी केलेली आहे आणि कमीत कमी पानांची ही PDF असेल, त्यामुळे जास्तीत जास्त रिव्हिजन तुम्हाला या सर्व कायद्यांची करता येईल. या तिन्ही PDFचा कोर्स जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर प्रयाग एज्युटेक म्हणून आपले ॲप आहे, ते तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता किंवा याची लिंक देखील आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करा. फक्त 49 रुपयाला हा आपला PDF course आहे आणि ज्यांनी ऑलरेडी जुनी बॅच आपली घेतलेली आहे त्यांच्यासाठी OLD20 हा कुपन कोड आहे, तो तुम्ही ही नवीन बॅच घेताना अप्लाय करा. तुम्हाला ही जी नवीन बॅच आहे ती फक्त 30 रुपयामध्ये अवेलेबल होऊन जाईल.
परीक्षा आता थोड्या दिवसावर बाकी आहे, त्यामुळे जास्तीत जास्त रिव्हिजन करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.